जरा माऊली पांढरला कसं याचा मावश्यामुळं जरा व्हायचं, सगळ्यांना त्याचा लाभ गावावा. तिचा ही घंटी वाजवा. दोनच मिनिटात सद्गुरु संत बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुखर्ता वर्ता विघ्नाचे, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उडशे दुराचे, कंठी जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती ना पोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर बनिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठावीस विटवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी पर ब्रह्मा लेगा, चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करटे उनकटे, कासे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती.
पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन येळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल दामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल दामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कौल दामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल दामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल दामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत भोजन, भावे ओवाळीन मनेन वा. तुम्हे ओ माता पिता तुमेव, तुमे ओ बंधु सखा तुमेव, तुमे ओ विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभाव करोमि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं राम नारायणं कृष्ण राम दर वासुदेव श्री ब्रह्मादों गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, काशी लिंगाच्या नावाने चांग भले, आई मायका देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायच्या नावाने चांग भले, मरुगबाईच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला तुर्बानाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. सर्वांनी शांतता राखा, देवाला निवद दाखवत आहे. जय बाळूमामा. जरा आरती घ्या, जरा
हो का बाबा ह्या साईडला.
निवद दाखवू द्या. आता घोडे गेलं ती ह्या साईडला पाहिजे. तुम्ही इकडं असल्यावर नसता गेलं ती. जाऊ दे आता, काय त्याला सोडायचंच आहे. बाळूमामाच्या नावाने चांग भले. दोन मिनिट.